आपण पाहत आहात Action Maharashtra News.
दुसरा आरोपी संज्ञान ठरवण्यासंदर्भामध्ये एक ऍप्लिकेशन होतं, त्याच्यावरती अ, कोर्टानं काय म्हटलंय, त्याची प्रोसिजर काय इलॅबरेट केलेली आहे, कशा पद्धतीने त्याच्यावरती निर्णय होईल, किती दिवसात?
सुरुवातीला सर निर्णय काय झाला ते सांगा.
हा, बस बरोबर. कोर्टच्या काय ऑर्डर ते झाला सांगते.
आज ऑनरेबल कोर्टासमोर टोटल तीन मेंबर्स होते. तीन मेंबर्स ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड समोर आजच्या प्रोसिडिंग चालल्या. आज आज हिंदीमध्ये का मराठी?
मराठी.
आजच्या प्रक्रियेमध्ये ज्या ज्युडिशियल प्रोसिडिंग्स आहेत त्या मी इन वर्बॅटम कोट करू शकणार नाही, पण ह्या कोर्टाची ऑर्डर काय आहे आणि अकॅडमिक सबमिशन्स काय होते, फक्त याच्यापुरतं मी माझं आजचं हे सगळं जे म्हणणं आहे ते मी मर्यादित ठेवतो. आज असं झालं की स्टेट एजन्सीजने, पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजने एकोणीस पाच दोन हजार चोवीसला जे आरोपीला सी सी एलला, ज्याला म्हणतो आपण child in conflict with law, यांचा जो जामीन झाला होता, त्यांच्या जामिनाच्या विरोधात एक रिव्ह्यू ॲप्लिकेशन फाईल केलं होतं. त्या रिव्ह्यू ॲप्लिकेशनच्या अगेन्स्ट आम्ही आमचं म्हणणं मांडलं. सरकार पक्षाने त्यांचे मुद्दे मांडले अकॅडमिकली, आम्ही आमचे मुद्दे मांडले की या प्र पूर्ण प्रक्रियेमध्ये सरकार पक्षाला असं वाटतं की जो सी सी एल आहे, child in conflict with law, ह्याच्या सिक्युरिटीसाठी किंवा तो बाहेर राहिल्यानंतर त्याच्या सिक्युरिटीला धोका आहे म्हणून त्याच्या सिक्युरिटीसाठी त्यांनी एका रिहॅब होममध्ये राहावं असं त्यांचं एक सबमिशन होतं. त्यांचे बाकीचे काही सबमिशन्स होते की आता तपास चालू आहे, तपास चालू असताना जो सी सी एल आहे, child in conflict with law, ही व्यक्ती रिहॅब होममध्ये राहावी ह्याच्यावरती त्यांनी बरंच प्रेस केलं. त्याच्यावरती आम्ही आमचं म्हणणं मांडलं की एखादी प्रक्रियेमध्ये एखाद्या सी सी एलला, चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट लॉला बेल झाल्यानंतर त्याला रिहॅब होममध्ये पाठवण्यासाठी काही मॉडिफिकेशन्सचे गरजेचे असतात, ते ह्या अर्जाप्रमाणे दिले जाऊ शकत नाही असं आमचं म्हणणं होतं. आज ऑनरेबल कोर्टाने असे ऑर्डर्स दिलेले आहेत की child in conflict in law याला पाच जून दोन हजार चोवीस पर्यंत आज रिहॅब होममध्ये ठेवण्याचे आदेश झालेले आहेत. हे जे रिहॅबिलिटेशन होम आहे हे ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्ट प्रमाणे काही गाईडलाईन्स आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या, त्या ऍक्ट प्रमाणे हे आज त्यांचं डिटेन्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये सायकॅट्रिक काउन्सिलिंग, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग हे जे काही कंडिशन्स आहेत, आज लेखी ऑर्डर आमच्या हातात आलेली नाहीये, फक्त ऑपरेटिव्ह पार्ट आम्हाला सांगण्यात आलेला आहे. उद्या पूर्ण लेखी ऑर्डर आल्यानंतर त्याची सर्टिफाईड कॉपी काढल्यानंतर आपण त्याच्याबद्दल भाष्य करू शकतो.
सर, त्याला हिंदी हिंदी चॅलेंज करणार आहात का?
सर, एक बार हिंदी में बता दीजिए. सर, हिंदी में बता दीजिए.
नाही, हिंदी बता दीजिए. चॅलेंज करणार आहेत का तेवढं सांगा.
ए, ऐक ना, एकदा मराठी होऊ दे पूर्ण प्रश्न, मग
मराठी.
आम्ही या ऑर्डरला चॅलेंज करायचं का नाही याच्यासाठी जे आमचे पक्षकार आहेत त्यांच्याशी उद्या संध्याकाळी सविस्तर चर्चा करू आणि मग त्याच्यानंतर ठरवू.
तर दुसरी एक प्रेयर अशी होती की आरोपी प्रौढ आहे अशी पोलिसांनी मागणी कोर्टामध्ये केलेली होती आणि तशा पद्धतीनं खटला चालवण्याची किंवा येत्या काळात कायदेशीर कारवाई करण्याची परवानगी मिळावी, त्यावरती कोर्टानं काय सांगितलेलं आहे?
सर, दुसरा प्रश्न जो होता आज्ञा आरोपी संज्ञान,
हे पहा, ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्टमध्ये एक प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरला आपण कोणच स्किप करू शकत नाही. ही प्रोसिजर अशी आहे की एखादा child in conflict with law या व्यक्तीला अटक झाली किंवा त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला, तर गुन्हा दाखल झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजला चार्जशीट फाईल करावी लागते. चार्जशीट फाईल झाल्यानंतर अजून दोन महिन्यानंतर त्याचे रिपोर्ट्स येतात की हा सायकोलॉजिकली फिट आहे का, याचे सायकॅट्रिस्ट रिपोर्ट, याचं सोशल बिहेवियर, याचं डी ॲडिक्शन सेंटर्स, ह्या सगळ्या रिपोर्ट्स येतात. त्याच्यासाठी चीफ जो असतो, जो main child in conflict with law, C C L ज्याला आपण म्हणतो, ती व्यक्ती जेलमध्ये किंवा रिहॅब होममध्ये असण्याची त्याला गरज नाही, तो बाहेर असला तरी चालतं. त्या रिपोर्ट्स येतात, म्हणजे आजपासून त्याला ह्या सगळ्या गोष्टींना एक महिना, दोन महिना, तीन महिन्याची प्रोव्हिजन आहे. म्हणजे टोटल तीन महिन्यानंतर ठरवलं जातं की child in conflict with law ह्याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करायचं का नाही. ह्या गोष्टीला कमीत कमी साठ ते नव्वद दिवसाची प्रक्रिया आहे. म्हणून त्या अर्जाबद्दल आज आर्ग्युमेंट झालं नाही. तो अर्ज होता रेकॉर्डला, पण तो अर्जाचा आर्ग्युमेंट कदाचित अजून दोन किंवा तीन महिन्यानंतर होईल. That is the scheme of the act.
Sir, Hindi में एक बार ब्रीफ सर, हिंदी में एक बार ब्रीफ कर दीजिए।
sir, Hindi में एक एक बार हिंदी में इसको बता दीजिए सर कि क्या मोटे मोटे तौर पे क्या फैसला निकल कर आया है, अभी तक का फैसला बता दीजिए।
पाटील साहेब, याच्यामध्ये पोलीस त्याचं चौकशी करू शकतील का? म्हणजे या मुलाची आता दोषारोपपत्र
सुधारगृहात असताना.
निरीक्षण गृहात आहे तर पोलीस.
दोषारोपपत्र एका महिन्यात दाखल करायचं असेल तर तपासासाठी मध्ये तेच की तपासासाठी अ, आरोपीची चौकशी ते करू शकतील का अल्पवयीन आरोपीची, किंवा कोणाची परवानगी लागेल का?
हे बघा, कायद्याप्रमाणे जर का आपण एखादा जो child in conflict with law जो असतो <clears throat> तो एखादा सुधारघरामध्ये राहत असेल तर पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी डायरेक्टली चौकशीला येऊ शकत नाहीत. त्याच्यासाठी ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डची परमिशन घ्यावी लागते. त्याच्यासाठी एवढी अर्जन्सी काय आहे की त्या व्यक्तीला म्हणजे सीसीएलला कारागृहात जाऊन किंवा सुधारगृहात जाऊन त्याचं तपास नोंद करणं किंवा त्याचं स्टेटमेंट घेणे का मॅन्डेटरी आहे हे ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डला त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं. पण आजपर्यंत मी तरी अशी कुठली प्रोसिजर पाहिलेली नाही की एकदा रिहॅब होममध्ये गेलेला C C L, child in conflict with law, याच्या स्टेटमेंटसाठी इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज जस्टिस बोर्ड समोरून, ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड समोरून स्टेटमेंटसाठी परत परवानगी घेतात. पण ह्या केसमध्ये काही सांगता येत नाही. We'll see as it comes.
Sir, Hindi में सर एक ब्रीफिंग दीजिए रिगार्डिंग
प्रशांत जी, हिंदी में एक बार बता दीजिए, कोर्ट ने अभी तक इस पूरे मामले में क्या फैसला दिया है, कब तक रिमांड होम में रखने का आदेश दिया है, उसके पीछे का तर्क क्या है? क्या इस दरमियान पुलिस जो नाबालिग आरोपी है उससे पूछताछ कर सकती है? इसको लेकर भी स्पेसिफिक कोई ऑर्डर आया है क्या?
देखिए, आज Child in conflict with law C C L को जुवेनाइल जस्टिस बोर्ड के सामने पेश किया गया था। इन्वेस्टिगेटिंग एजेंसीज ने एक रिव्यू एप्लीकेशन फाइल किया था। उन्नीस मई दो हज़ार चौबीस को जो बोर्ड की ऑर्डर थी उसको जमानत देने की, उस ऑर्डर को मॉडिफाई करने के लिए, रिव्यू करने के लिए ये एप्लीकेशन मूव किया था। उस एप्लीकेशन के अगेंस्ट हमने हमारा जो कहना था, जो लॉ पॉइंट पे जो एकेडमिकली जो कहना है, वो रिकॉर्ड पे रखा हुआ है। आज उसके ऊपर बहस हुई, दोनों साइड से आर्ग्यूमेंट्स हुए, दोनों साइड से साइटेशंस कोट किए गए बॉम्बे हाईकोर्ट और सुप्रीम कोर्ट के, और उसके बाद नतीजा ये आया है कि ऑनरेबल जुवेनाइल जस्टिस बोर्ड ने child in conflict with law इनको पाँच जून दो हज़ार चौबीस तक एक रिहेबिलिटेशन होम इसमें रखने का आदेश दिया हुआ है। इस दौरान उनका पूरा एक पैरामीटर सेट किए हुए कि इस पंद्रह दिनों में इन्होंने क्या करना है child in conflict with law ने। उसके लिए एक साइकेट्रिस्ट, साइकोलॉजिस्ट काउंसलिंग, जो भी उसको मेन स्ट्रीम में लाने के लिए जो भी उसको जरूरत है मेंटल हेल्थ उसकी ठीक करने की, उसके लिए उन्होंने कुछ डायरेक्शंस दिए हुए। वो सारे डायरेक्शंस कल हम बता पाएंगे, क्योंकि आज स्पीकिंग ऑर्डर या रिटन ऑर्डर नहीं हुई, आज एक ऑपरेटिव पार्ट ऑफ ऑर्डर हुआ है। जब ऑर्डर हमारे हाथ में आएगी सर्टिफिकेट, उसके बारे में हम लोग बात कर पाएंगे।
सर, इसमें बालिग और नाबालिग वाला
What is the argument in
कोर्ट ने जिस कोर्ट ने पहले बेल दी थी उसी
जो बहस था वो एक जानना चाहते हैं, बालिग और नाबालिग को लेकर जो लगातार बहस हो रही है, जो सेंटर पॉइंट है इस पूरी पूरी बहस का, उसके ऊपर क्या बहस हो पाई है या उसके ऊपर आगे का क्या आगे कोर्स ऑफ
देखिए, माइनर या एडल्ट, इसके ऊपर जो बहस होनी चाहिए उसके लिए एक प्रोसीजर है जुवेनाइल जस्टिस एक्ट में। जुवेनाइल जस्टिस एक्ट का जो स्कीम है, वो स्कीम ये कहता है कि अगर किसी नाबालिग को child in conflict in law को अरेस्ट होती है या उसके ऊपर कोई एफ I R होती है, उसके एक महीने के बाद थर्टी डेज में चार्जशीट फाइल करते इन्वेस्टिगेटिंग एजेंसीज। चार्जशीट फाइल होने के बाद और दो महीने की प्रोसीजर है जिसमें उसका psychological assessment, social behaviour, de addiction, ये सारे पैरामीटर्स टेस्ट किए जाते हैं। उसके लिए उस माइनर को या उस child in conflict in law को किसी भी रिहैब होम में रहने की आवश्यकता नहीं है। There is no prescription of that in the law. उस चीज के लिए अगर वो रिहैब होम से बाहर भी है फिर भी इन्वेस्टिगेशन कंटिन्यूड रहेगा। उसके बावजूद जुवेनाइल जस्टिस बोर्ड उसके पैरामीटर्स चेक करते रहते हैं, क्योंकि उनके पास रिपोर्ट्स और कंप्लायंस रिपोर्ट्स फाइल होनी होती है। और उसके बाद, मतलब आज से कम से कम नाइंटी डेज के बाद, वेदर the person जो कंसर्न सी सी एल है, child in conflict with law, उनको एडल्ट करके ट्रीट करेंगे या माइनर करके ट्रीट करेंगे, ये प्रोसीजर नब्बे दिनों के बाद आएगी अप्रोक्सीमेटली।
तीन महीने सर, एक
एक मिनट।
सर, लेकिन सर ये अरे थांब ना एक मिनिट, एक मिनिट.
Within three months.
आरोपी कार चालकानं मद्यप्राशन केलं होतं की नाही याच्यावर मतभेद सुरू आहे.
अरे आप पूछिए पूछिए।
असा काही रिपोर्ट आलाय का, अहवाल आला का की खरं त्यानं मद्यप्राशन केलं होतं की नाही? एक तरफ से होने दीजिए ना.
देखिए देखिए ऐसा है कि ये सारे जो एलिगेशंस है child in conflict in law के, ये सारे चार्जशीट में एविडेंस में आएंगे इन अ सील्ड कवर. इसके ऊपर आज तक हमको कोई इंस्ट्रक्शंस नहीं है. उन्होंने कंजम्पशन किया था, नहीं किया था, इन्वेस्टिगेशन का पार्ट है. जब ये सील्ड एनवेलप में चार्जशीट के बाद आएगा, उसके बाद हमको पता, मतलब तीस दिनों के बाद पता चलेगा कि उनकी रिपोर्ट क्या आई है.
लेकिन आपका कहना क्या है इस पूरे मामले पे?
सर, एक सवाल ये है
I have no instructions on that.
Sir, एक सवाल यह है कि जिस कोर्ट ने पहले नाबालिग को जमानत दी थी, आज वहीं पर वो जमानत रद्द करने की नौबत आई. इसके पीछे पुलिस ने क्या दलीलें रखी थी, किस वजह से वापस उसी कोर्ट ने ये जमानत रद्द कर दी?
देखिए, सबसे इंपॉर्टेंट पार्ट मैं सबको ये कहना चाह रहा हूँ कि आप इस कंसेप्ट को समझिए. जो जमानत मिली थी वो जमानत रद्द नहीं हुई है. ये आप इसको कंसेप्चुअली समझिए इस बात को. जमानत मिल जाती है किसी को, एक प्रोविजन होता है क्रिमिनल प्रोसीजर कोड में, अगर इन्वेस्टिगेटिंग एजेंसीज को जमानत कैंसिल करनी है उसका भी प्रोविजन होता है four thirty nine two C R P C के हिसाब से उनको कैंसिलेशन ऑफ बेल के लिए जाना होता है. आज उनकी जमानत रद्द नहीं हुई है. It is not cancellation of bail. Cancellation of bail का मतलब है कि जो पहले की ऑर्डर थी उसको सेट असाइड करके किसी इंसान को वापस कस्टडी में लेना, ये कस्टडी नहीं है. This is a rehab home according to the Juvenile Justice Act. इस स्कीम के हिसाब से इसको एक रिहैब होम कहा जाता है. उस रिहैब होम में उनको डिटेन करने का ऑर्डर जो है उसको मॉडिफिकेशन ऑफ ऑर्डर कहते हैं. It is not cancellation of bail. तो
Sir, काय गरज वाटली मॉडिफिकेशन करायची? त्याचं काही जस्टिफिकेशन कोर्टाने दिलंय का?
त्याचं जस्टिफिकेशन आपल्याला
आणि सुरक्षेसाठी नेमकं काय हे आहे? का का असं वाटलं की सुरक्षेचा मुद्दा?
हे बघा, असं आहे की या.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.